तर नमस्कार मित्रांनो, आज आहे 23 नोव्हेंबर आणि आम्ही चाललोय ट्रेकिंगला, फिरायला म्हणा, शिवनेरी, ओझरचा गणपती आणि लेण्याद्री गणपती. तर सगळी ट्रिप प्लॅन केली भाऊनी. अजय भाऊ आपला क्लासमेट आहे शाळेमधला. ह्या दोघांना तर तुम्ही ओळखतच असाल. अजय आपलं, सॉरी, राजन म्हैसे आणि हे दोघं गाणे आणि इरफान भाई. तर आता निघूयात आपण. इथं तळवडे चौकात आहे आपण. मग आता इथून पुढचा तुम्हाला प्रवास दाखवतो, कुठं कसं जाणार आहे सगळं दाखवतो. फुल मज्जा येणार आहे व्हिडिओमध्ये, तर पूर्ण बघा. आता भेटूया पुढे, चला. आता आम्ही नाशिक पुणे रोडवर आहे, बघू शकता तुम्ही. हा इथं टोल नाका आहे, बंद झालेला आहे वाटतं, I think काय बंदच आहे वाटतंय. मग आता आम्ही थांबलोय मागं नाश्त्याला, बघू शकता 8 वाजले असतील आणि आता आम्ही इथे आहे आणि इथून किलोमीटर बी काय राहिले सांगतो तुम्हाला, बघितलेलं नाही मी काहीच, थंडीमुळं काहीच नाही, काहीच निवांत बसलेलो नाही का गाडीवर. तर चला नाश्ता वगैरे करू आणि निघू पुढे आपण. आले सगळे मोबाईलमध्ये घुसून बसलेत.
काय टेन्शन नको.
कशासाठी थांबलोय काय आपण सांगू शकता काय तुम्ही?
दोन दोन वडापाव खायचे मी निघायचं पुढे.
आता मित्रांनो वडापाव आलाय. होय, सगळ्यांनी कसं खाते बघा, हे भारी गाज आहे. मग त्यांना म्हण ना एक नंबर.
एक नंबर.
त्यांना रे नंतर बोलतो आता मी. कसं आहे बाय वडापाव? खाऊ का मग मी आता? लय झालो. तर चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे केलाय आणि आता आपण निघतोय. दादांच्या हॉटेलवर थांबलेलो आपण नाश्ता करायला. चहा वगैरे एकदम टेस्टी होता. चला आता येऊ का? तर चला आता आपण निघूयात. अजून एक 50-55 किलोमीटर राहिले. नाश्ता वगैरे मस्त झाला एकदम, पोट भरके, चाय बी एकदम मस्त होता नाही का, एकदम भारी. आता निघूयात. तर मित्रांनो आता आम्ही आहे नारायणगाव, म्हणजे एक थोडं पुढे नारायणगाव आता येईल आणि इथून शिवनेरीचं डिस्टन्स राहिले एक अप्रॉक्स 20 किलोमीटर आहे आणि मग त्याच्या अलीकडे एक 5 किलोमीटर अंदाजे असेल. श्री गुरुदत्त मिसळ म्हणून फेमस आहे असं अजय म्हणत होता. फेमस आहे नाही का, त्याच्या पेज बीज मी चेक केलं, एकदम गर्दी असते एकदम. मग टेस्ट बिस्ट करू एकदम, नाश्ता तिथं करू एकदा आणि तिथून मग डायरेक्ट आपण गडावर जाऊ, गड वगैरे फिरू आणि मग रिटर्न येताना लेण्याद्री, लेण्याद्री मग ओझर, असे गणपती करायचे दोन आणि मग तिथून डायरेक्ट आपल्या घरी निघायचं. तर मित्रांनो आता आपण नारायणगावमधनं, नारायणगावचं जे बस स्टॉप आहे ना, बस स्थानक, तिथून थोडं पुढे येऊन लेफ्टमध्ये टर्न घेतलाय आतमध्ये आणि आता गावचा रोड चालू झालाय. जेव्हा आता तो मागं कसं गावच होतं पण हायवे होता मध्ये, आता गावचा रोड तुम्ही बघू शकताय बघा. तर मग आता एक 18 किलोमीटर मागं बोर्ड होता, 18 किलोमीटर शिवनेरी.
त्याच्या अलीकडे आपण थांबणार आहे. मी चार वेळा प्रत्येक वेळेस चालू केला व्हिडिओ की तेच बोलतोय, पण आता लय भावनी लय हाईप बनवून ठेवली. आता जर तिथं नसली रे बाबा चांगली, साला इसके साथ घूमने ही नहीं आऊंगा. इसको बोलूंगा तू तेरी गाड़ी में पेट्रोल डाल और अकेला निकल जा. नाही हो, नाही त्या गोष्टीला हाईप बनवून ठेवली तर मग तर अवघड आहे. मग आता खाऊ आणि मग रिव्ह्यू देऊ आपण रिव्ह्यू. आज आपण ब्लॉगर, फूड ब्लॉगर बी बनवू. मग चहाचा बी रिव्ह्यू दिला, एक नंबर होतं. आता मिसळचा रिव्ह्यू देऊ. आता आम्ही पोहोचलोय जुन्नर. जुन्नरमध्ये जिथून एंट्री होते, म्हणजे प्रवेशद्वार जुन्नरचं. असं समोर जवळ आलं की दाखवतो. हाय आलंयच, पण कसं वाईड वाईड अँगल मध्ये लय लांब दिसते, त्यामुळं जवळ आलो एकदम क्लिअर दाखवतो. आलंय आलंय. 3 3 2 1 go. Go go. This is the मित्रांनो, चालता चालता गाडीवर डायरेक्ट दिसली गुरुदत्त मिसळ हाऊस. आज आणि आले आले सांगितलं डायरेक्ट, ओ साईडला बघ म्हणला, मिसळ आली. मग आता मिसळ खाऊ, मस्त टेस्ट बघू. लय हाईप बनवून ठेवलेली. देखते हाईप हाईप जितनी बना के रखी है उतनी है की नहीं कुछ. होय, फुल स्नॅप स्नॅप आहे, स्नॅप नुसतं स्नॅप. गाईज, कसले बसलेत बघा. हे दोघं इकडे बसलेत. हे फुल थंडीने मिळालाय डायरेक्ट. मित्रांनो, आपली मिसळ आली. अयो हा.
व्हिडिओ काय बघा.
वास वास तर एकदम कडक येते ना का, कडक वास. वास घेऊन बघ कसं येते सांग. वास परत खाऊन सांग. आता पहिलं वास सांग, वास घेऊन सांग रे.
वास घ्यायला जायचं नाही.
राजगडला बी असं चालता बिस्किट खातात तू स्टोरीला. अयो बाय, वास भारी. आता टेस्ट सांगतो तुम्हाला नाही का करून कसं आहे. आपण लाजत बिजत नाही, लोक बिक काय बी असू दे, असला प्रकारच सोडून दिलाय आपण. ते सगळ्यांनी टेस्ट तर केली, मी राहिलो टेस्ट करायचं. कसं आहे आता? कसे भाऊ, कसे भाऊ? नाही, ह्यानीच आणलाय नाही का रील, नुसतं रील पाठवायचं नाही का मिसळचे, नुसतं रील. म्हणलं आता याला सांगतो, म्हणलं चांगले नसलं. कसे बाय? एक नंबर का दोन नंबर? 10 में से कितना रेट करोगे? 10 में से कितना रेट करोगे? 5. आणि चांगली काय म्हणतो मग? चला आता आपण खाऊयात नाही का. हा जरा प्रोफेशनल बनू आपण. काय पाहिजे?
कांदा भजी गरम आहे का?
कडक कडक नको, गरम मग काय आपले को.
आज ते जाऊ दे, सॅम्पल आणा.
सॅम्पल एक आहे इथं.
दिला ना?
दिलंय ना बाय.
दिला माहित नाही.
आपण टेस्ट करू नाही का 2 मिनिटं. फुल बीट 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 का
क्लास आहे भाऊ.
क्वालिटी राव, गोड तिखट.
हे टाक, गोड नाही लागणार.
हाय भाऊ, हाय.
आहे यार, बघितलं ना.
बाय क्वालिटी पहिल्या घासात एक नंबर लागली मला. अजून एक घास खाऊ नाही का? बरोबर आहे अजय, शब्बास अजय, शब्बास. आता खाऊ दे मला. अर्धी मिसळ संपली. मिसळ म्हणजे मिसळ आहे भाई. अजय भाई टॉप बाय टॉप. निस्ता नाही का, निस्ता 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 रस्सा पिला रस्सा बाय. चिकनला तोडे, चिकनला चिकनला हो का. 3 बादले पिले डायरेक्ट. आहे का पोरं नाकातनं रस्सा यायला लागलाय, पण इकडचा रस्सा संपवायला लागले पोरं.
घ्या तुम्हाला.
हो का? काय बी असू दे भाऊ, बनवलंय ना ते डोक्यात त्यांच्याच आलं ना. रस्सा म्हणजे टॉप आहे बाय.
किती खा कमीच आहे.
आता अजय भाऊची इच्छा होती, त्याला भजे खायचेच होते, गरम नव्हते तरी बी खायचेच होते, म्हणून भाऊनी मागवले. झालं आता आमचं पण संपत आले, खावा निघूले झालं टाइमपास नाही का. नुसता रस्साच पितात मागं त्यांना पोरं.
तीन टाईपचे, ते तीन टाईपचे घ्या लवकर.
का त्यांची रेसिपी घेतो आता व्हिडिओ मधनं सगळं. ओके मित्रांनो, मिसळ पाव वगैरे सगळं खाल्लंय नाही का, आणि एक नंबर टॉप टॉप टेस्ट नाही का. मिसळ कशी होती सांग भाऊ.
एक नंबर भाऊ, एक नंबर, एक नंबर,
ए मिसळ कशी ती? अरे काय तर वेगळं बोला रे. एक नंबर एक नंबर काय
अप्रतिम, एकदम खास.
कशी होती बाई? चांगली होती, चांगली होती. चला,
फक्त बादलीला सॅम्पलला तोंड लावायचं राहिलेलं.
आता आपण आलोय मेन चौकामध्ये, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि तिथून आपल्याला लेफ्टला जायचंय. बघा, बघू शकता इथं. आणि इथून आपल्याला या रोडने जायचंय. आता जरा फोटो वगैरे काढायसाठी थांबलोय त्याचे, मग फोटो वगैरे काढू आणि मग निघूयात. थोडीशी नाकाबंदी सारखं होतं. पार्किंग बिर्किंग फीस घेतल्या. टू व्हीलरला 20 रुपये आणि फोर व्हीलरला असेल मला वाटतं 40-50 रुपये. तर बघू शकता तुम्ही शिवनेरीचा बोर्ड आणि इकडून रोड आहे सरळ. मित्रांनो, इथं कसं आहे, प्लास्टिक बंदी आहे ना का, म्हणजे प्लास्टिकचे बिसलेरी बॉटल्स वगैरे. मग खाली काय करतात ते नाव नंबर वगैरे लिहून घेतात आपलं आणि किती बॉटल्स असतील त्याच्या हिशोबाने पर बॉटल 50 रुपये डिपॉझिट घेतात आणि खाली जाताना ते बॉटल दाखवायचे जेवढ्या आपण नेल त्या, आणि ते पैसे परत डिपॉझिट परत देतात ते. म्हणजे फक्त तुम्ही बॉटल वगैरे वरच टाकू नये, कचरा करू नये म्हणून ते एक त्यांनी ते ठेवलं आहे पद्धत. ते चांगलं एकदम नाही का, म्हणजे पटलं नाही का, बरोबर आहे. आणि नजारा पण बघा तुम्ही, दाखवतो तुम्हाला, एक नंबर नजारा आहे हे बघा.
हा गणेश दरवाजा, गणेश दरवाजा कसला कसला कोइन्सिडेन्स आहे. गणेश दरवाजा वर गणेश उभारलाय. चला आता आपण पण गोइंग टू वरती नाही का, एक बार जाएंगे तरी. गणेश भाई गाय रुको, ऊपरच रुको भाई. पायऱ्या बघा एवढूशाच आहेत, एक पाय दुसरा पाय. भाई बहुत रिस्की है मोबाईल लेके जाना. वाह वाह वाह, वाह रे वाह वाह बेटा वाह. Check the view guys. अजून वर येतो पण एवढंच बस झालं मला वाटते. इकडून आम्ही असं आलतो आणि हे कागदी फुलं लय आहे तिकडं, पिंक कागदी खूप आहेत अशी रोडने. आणि ना का भारी वाटते ना का, म्हणजे नॉर्मल जे येतो ना गार्डन, शांती आणि म्हणजे फक्त चांगलं हे ब्लॉक वगैरे म्हणजे लावलेले आहेत नाही का, असं त्यांनी केलेलं आहे त्यामुळं. आणि अडचण वगैरे नाही, पायऱ्या आहेत, कंटिन्यू पायऱ्या आहेत. जसं बोलतायत हे ह्यांच्याकडनं तर कळलं की पायऱ्याच आहेत. मी काहीच नाही, थोडी पण रिसर्च नाही केली यायचे, म्हणजे कन्फर्मच नव्हतं ब्लॉग काढणार आहे मी. स्टोरेज वगैरे लई इश्यू आहे माहिती मोबाईलमध्ये, त्यामुळं मी ब्लॉग काढणार माझ्या एवढं पण माहीत नव्हतं. पण मी सकाळी म्हणलं काढू, स्टोरेज अखेरी कमी केलं, फुटेज वगैरे होते शूटचे माझे सगळे डिलीट केले मी आणि म्हणलं मग काढूच ब्लॉग. मग ते सकाळी ठरलं, त्यामुळं काही नॉलेज वगैरे नाही, म्हणजे इन्फॉर्मेशन काहीच नव्हती बघितली मी, काहीच नाही. मग आता आलोय बघू, एक असं पण ब्लॉग होईल की कसं काय होतं नाही का, म्हणजे न माहीत आता नुसतं बघायचं आणि तिथून माहिती घ्यायची, हा एक असा ब्लॉग होऊन जाईल. तर चला नजारा बघू शकता तुम्ही, थोडंसं जरा फॉग टाईप आहे नाही का, कसं काय कशामुळं काय माहीत नाही. आता फॉग फॉग ना का एकदम थोडं क्लिअर नाही दिसत आहे, डोळ्याला पण नाही क्लिअर दिसत आहे, फॉग फॉग टाईपच आहे काहीतरी. चला आता पुढे जाऊयात, पुढे अजून फिरायचं आहे अजून खूप आपल्याला. पुढून आपल्याला अजून 2-3 स्पॉट पण कवर करायचे आहेत अजून शिवनेरी झाल्यावर. चला बघू शकता हे पोरं निसते ह्यासाठी आता जीन्स घालून ब्लॉग बनवत होतो. आणि हो का त्यो बघा कुठे जाऊन थांबलाय, हो का हो का हो का हो का हो का झुम मारके दिखत आहे त्यो एवढा लांब जाऊन थांबला. आता मी बी पळत जातोय का, फोटो काढतो दरवाजाचा, भागो भागो. मग ते थारगत व्हायचा माझा पण बुगा नाही का परत. चला
नाही, 500 फूट नाही वर.
काय 500 पण जाईन ना खाली. तर मित्रांनो हा तिसरा दरवाजा, पीर दरवाजा, आणि इथून एक छोटीशी खिडकी टाईप आहे, हळूच जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय दिसतंय. वाह वाह, नजारा तर मस्त आहे. अजून पण म्हणजे कडक ऊन नाही अजून, 11:30 I think something झाले असतील, 11:30 समथिंग झाले असतील, त्यामुळे ऊन पण एवढं नाही आहे कडक ॲज सच. आणि आता आपण एंटर झालोय पीर दरवाजामधून. कसं आहे हे फिरत बिरत नाही माहितीच नाही काय नाही का, आता आम्ही थोडं फिरतो त्यामुळे माहिती आहे आम्हाला बांबूची झाडं बिडं. मित्रांनो पीर दरवाजात आत आले आणि थोडंसं पुढे आले की तुम्हाला बघा पिण्याच्या पाण्याची सोय आहे एकदम मस्त.
पाणी पिऊन घ्या, तुम्हाला देणार नाही पाणी आम्ही.
आता आम्ही बाटल्या वगैरे भरून घेतो जरा. तर बघा हो का अरे, बाटली में क्या मिक्स किया है? सच बता, बाटली में क्या मिक्स किया है? धुंदला धुंदला दिख रहा है कुछ तो. ORS आणलेलं नाही का भाऊने? ORS आणलेलं आहे. भाऊ म्हणायला लागला पाणी होल्ड होते बॉडीमध्ये, हे ते. आणलं आता ORS. बघू पाणी जरा. उघड ना झाकण, मला चार हात नाहीत उघडायला. ए, ते बघू ना कसं लागते. आपल्याला माहीतच नाही कसं लागते.
आजची करू बाबा.
चला, लय झाला आता, वैतागलो मी. चला, अजय भाऊ तर सगळ्यात वैतागलेत. मी ब्लॉग काढतोय, ते दोघं फोटो काढतात, राजन माहिशा आणि गाण्याने इरफान त्यांच्या त्यांच्या मागं फिरतात. आणि ह्यो भाई एकटाच फिरतोय फोटो काढत, नाही का? जे दिसेल ते. स्वतःचे नाही काढत भाई. स्वतःचे फोटो काढाय काहीतरी पाहिजे ना स्वतःमध्ये तरी. होय. इकडं बघा शॉर्टकट एक आणि इकडून मेन रोड, पायऱ्या वगैरे. चला, आता निघूयात आपण. तर ना हत्ती दरवाजा हे बघा इकडं वर. चला, आपण जाऊयात आता. लय गरम व्हायला लागले बेकार, बॅगीची अवस्था लय बेकार. आजा थांबले का? अजय, धन्यवाद अजय.
फोटोसाठी थांबले.
धन्यवाद अजय थांबल्याबद्दल. ते अजय त्या ते दरवाजाच्या तिकडंच थांबलाय, कारण त्याला त्या इथून इथून लाईट लाईट भारी भेट, त्याला फोटो काढायचा दरवाजाचा, द्वार, प्रवेशद्वाराचा. मग त्यामुळे थांबले तो तिथे. लोक फोटो काढत थांबले त्यामुळं. आणि मंदिर आहे इथं शिवाई देवीचं. शिवाई देवीचं मंदिर बघू शकता. मग आता बुटं वगैरे काढतं इथं सगळेजण. मग जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊ, मग निघून वर जाऊयात. शिवाई देवीचं दर्शन घेऊन आलो. आतमध्ये फोन वगैरे काहीच अलाउड नाही आणि तुम्ही पण नका काढू. कसं आहे, काही काही गोष्टी जिथं रेस्ट्रिक्शन्स आहेत तिथं ते फॉलो करा, कारण फोनचा डायरेक्ट स्टोरेज फुल. मी डायरेक्ट याडा बघितलं राजगडच्या फुटेज सगळ्या सगळ्या डिलीट केलं. राजगडचा ब्लॉग नव्हता बनवला, कॅम्पिंगसाठी गेलतो. ते ते मला टेन्शन होतं मेन. म्हणलं 2 दिवसाचा ब्लॉग, म्हणलं स्टोरेजच पुरणार नाही. स्टोरेजचा लय प्रॉब्लेम झाला आहे, काहीतरी करायला लागेल, जुगाड लावायला लागेल. SSD BSSD घेतो जरा एक, नाही का, 1 TBची. मित्रांनो, सगळेजण बसलेलो. पाणी, वॉटर ब्रेक. जरा स्टँडर्ड आता आपले हाय झालेत. आता आपण वॉटर ब्रेक म्हणतो परत. तो अभी चलो चलते हैं. बहुत गर्म हुई रहा है इधर. वो तो उठ के मेरा बाबा सिर सुन के उठ गया. अभी हम भी उठते हैं और चलते हैं पुढी. अभी ये रास्ता है मेना दरवाजा, बरोबर ना अजय? मेना, येस, मेना दरवाजा. तिथून पुढे आहे. तिथून पुढचा कुठला अजय? कुलूप, कुलूप दरवाजा. अजय भाऊ आमचे गाईड आहेत आजचे. हॅट्स ऑफ टू अजय भाऊ आणि मनापासून धन्यवाद की त्यांच्यामुळे ही आमची ट्रिप एवढी सक्सेसफुली व्हायला लागली आहे. आणि जय गुरुदत्त मिसळसाठी पण खूप खूप धन्यवाद अजय भाऊंचे. ब्लॉग बघा आणि मला परत कमेंटमध्ये thank you बोला. हा बघू शकता तुम्ही मेना मेना दरवाजा हे बघा.
हे बघा, हा बघा, हा मेना दरवाजा आणि हा पुढचा कुलूप दरवाजा लास्ट, तिथून डायरेक्ट वरती. फोटोशूट चालू आहे भाई लोकांचं. महेश भालेराव फोटोग्राफी, मॉडेल राजगिरी.
मध्ये आला तू.
अयो कसला पोच देऊन थांबलेला बघू शकता तुम्ही.
जा रे.
कुलप दरवाजा रे का कुलूप आहे बरोबर. सॉरी सॉरी, ते जरा वरचं खोडलं गेलंय. जवळ दाखवू रे जर ते दुसऱ्या ना इथं झूम करूया जर जवळ जाऊ दे, जाऊ दे मोबाईल खाली खाली खालच्या ते वरचं खोडलं गेले, खाली जाऊ दे. हा जाऊ, झूम झूम नावावर झूम. कुलूप दरवाजा दिसतंय का? तर बघितला ना कुलूप दरवाजा, हा कुलूप दरवाजा.
अरे सँडी फोटो काढ ना.
चला आता ये पुढे ये, मोकळ्या जागेत काढू ये. आता चला आतमध्ये एंट्री करू. अजय भाऊ गेलाय पुढे निघून. हे कुलूप दरवाजा असं अजयकडनं कळलं की शेवटचा दरवाजा तिथून एकदा वर आहे. चला अंबरखाना अंबरखाना अंबरखाना, चला जाऊयात पुढे पुढे चालत राहावं. आता काय, आता आलोय सगळ्यात वर तरी, आता ह्याच्या पुढे काही नाही. बघू शकता महाग पण एवढंच एकदम वर आहे. अंबरखाना, अंबरखाना किंवा धान्य कोठार असं पण बोलतात. अंबरखाना धान्य कोठारी म्हणतात त्याला. धान्य वगैरे ठेवलं असं नाही का, धान्य कोठारी. छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ हेतून. मित्रांनो मला वैताग आला नाही का, म्हणजे आम्ही चालत चाललोय चालत चाललोय, काहीच ब्लॉग वगैरे नाही काढते. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळाकडे चाललोय. आम्ही तिथून आलो असंच, ही कमानी मस्जिद आहे आणि इथून आम्ही आता आलोय. हे समोर महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ समोर आहे. जाऊयात आतमध्ये बघूयात. आणि हे इथं बघू शकता तुम्ही, इथं आधीच्या काळात पूर्ण बांधकाम होतं, हे सगळं पडलं आता. तर मित्रांनो अजय मला म्हणला हे दाखव, आता हे दाखव म्हणजे बघा काय बघा, ही चूल आहे नाही का एवढी मोठी जुन्या काळाची, त्याच्यावर त्यांचे भांडे वगैरे ठेवून त्यामध्ये जेवण बनवत असतील. एवढी मोठी चूल आहे, आता काय माहीत कळते का नाही केवढी आहे. इथं आहे आणि मागं ती चूल बघा केवढी आहे, असं कळणार नाही कॅमेऱ्यात, मोठी नाही का तरी बरीच मोठी आहे. बस अजय खुश. हा हे बोललो मी तिथून, आता जवळ जाऊन दाखवायचे. गर्दी खूप आहे, बघू शकता गर्दी पिकनिक नाही बघू शकतो मी. बदामी टाके म्हणजे बदाम आकारच आहे नाही का असं तसं काय. अरे बॅग आणा ना, खाली जायचंय तिकडं. चला काय येडे बॅग तिकडे ठेवून आलेत नाही का, तिथं मग फोटो काढत थांबलेले ते. आम्ही आलो तर आमच्या इकडे ते कडेलोट.
कडेलोट. कडेलोट इकडे समोर.
अच्छा काय म्हणजे लागता कडेलोट, कडेलोट पुढी आहे, पुढी एकदम कडेलोट.
शेवटचा पॉइंट आहे.
त्या बाजूला जाणार आहे तिकडे जागा.
तर मित्रांनो, आता आम्ही इथे येऊन बसलोय. मागं बघू शकता तुम्ही, तिकडे दाखव रे, मागं बघू शकता तुम्ही जन्मस्थळ आहे मागं. आम्ही इकडे जाऊन बदामी टाके, परत
कडेलोट.
कडेलोट फिरून आलो सगळं तिकडच्या टोकापर्यंत. आता येऊन इथं थोडा वेळ बसलोय. म्हणलं मागं लय गर्दी आहे संडेमुळं, गर्दी कमी झाली की मग आम्ही तिथे जाऊन थोडा लास्ट पॉईंट आहे तिथे फिरून मग आम्ही खाली गड उतरायला चालू करू. बोलतो आम्ही इथं नाही का थांबलेलो बसलेलो, जाणार आहे आतमध्ये. आणि हे नाही का चिल्ली पिल्ली आतनं आले इकडून. त्यांची सर आहे नाही का, हे सर आहेत त्यांचे वाटतंय, एकटेच सर आहेत, एकटेच घेऊन आले त्यांना नाही का. कुठलं गाव म्हणलं रे? मुरबाड.
मुरबाड.
मुरबाड किती किलोमीटर इथं?
या डोंगराच्या मागे.
तुला कसं माहित?
त्यांनी सांगितलं ना आता.
अच्छा, मुरबाड म्हणून गाव आहे, ह्याच्या मागे आहे. हे बघा, एकटेच सर आहेत, सगळ्यांना घेऊन आलेत.
छत्रपती शिवाजी महाराज.
मित्रांनो, तिथं आतमध्ये जाऊन आलोय, वरती पण पहिल्या मजल्यावर पण गेलतो, सगळं तिकडचं कडेलोट पण फिरलो आणि बदामी टाके पण फिरून आलो सगळं. आता चाललोय रिटर्न. पाणी जिथं भरलेलं मग तिथं भरायला थांबलो, पॅनर पाणी आता मस्त. आणि पाणी पण आता निघूया खाली. आता मोबाईलला चार्जिंग माहिती 30-40% असेल. आता मोबाईल चार्जिंगला लावतो, बॅगमध्ये ठेवतो डायरेक्ट पॉवर बँकला चार्ज लावून खाली गेल्यावरच काढू. आता मग तिथनं पुढे कंटिन्यू करू शकतो.